नंतर तुमच्या आई वडिलांना तुमचा अभिमान वाटला पाहिजे. वागाल असं नक्की? काय काय अडचणी येतात आपल्याला माहिती आहे? काय काय अडचणी येतात? पहिली अडचण असते आमच्याकडे पैसा नाही, बरोबर? आमची परिस्थिती चांगली नाही. ह्या सगळ्या खोट्या गोष्टी आहेत. पैसा नाही किंवा आमची परिस्थिती नाही, ह्या सगळ्या गोष्टी फिजूल आहेत. तुमचं कर्तृत्व असलं म्हणजे आता तर तुम्ही दहावीला जर चांगल्या पद्धतीने मार्क्स काढले, तुम्ही टॉपर आले, टॉपला आले, तर तुमचा खर्च करायला कोणीही तयार होतं. तुम्हाला ऍडमिशन कुठल्याही चांगल्या संस्थेमध्ये फुकट मिळतं. पण आम्ही अभ्यासच नाही करणार, आम्ही तेवढे मार्क्स मिळवणारच नाही आणि मग आम्ही परिस्थिती रडत बसणार. तुम्हाला हेच क्षेत्र असं आहे, हीच वेळ अशी आहे की आत्ताच तुम्ही जर ठरवलं की दहावीमध्ये मी चांगल्या पद्धतीने मार्क्स मिळवेन आणि माझ्या पावलावर पाऊल टाकून, म्हणजे कोणाच्या माणसावर तुम्ही खरं तर लिहून घ्यायला पाहिजे आता प्रत्येक गोष्टी. आपण कोणाच्या पावलावर पाऊल टाकलं पाहिजे? कोणाच्या? यशस्वी माणसाच्या. जी यशस्वी माणसं आहेत ती कशी घडलीत त्यांची चरित्र वाचली पाहिजेत. त्या लोकांची चरित्र वाचून त्यांच्या जीवनामध्ये काय अडचणी आल्या. आता सरांनी सांगितलं की दिव्याचा शोध लावला, कोणी लावला सांगू शकेल? कोणी लावला? विद्यार्थ्यांमध्ये कोणी सांगितलं? अरे 300, ठीक आहे, ते आपल्या सायन्समध्ये आपण शिकलोय, थॉमस एडिसनने शोध लावला, सरांनी सांगितलं. पण आपण जर वही पेन घेऊन जर बसलो आणि एक एक वाक्य जर लिहून घेतलं, मी सगळ्या सरांनाही सांगितलं, तुम्हीच जर वाचून दाखवायला लागले तर सरच आमचे वाचून दाखवतात, तर आम्ही कशाला पाठ करू? पहिली गोष्ट, शिक्षकांच्या हातातला कागद हा बाहेर गेला पाहिजे, तर विद्यार्थ्यांच्या हातामध्ये कधीही कागद द्यायची वेळ येणार नाही. कारण वाचून दाखवलेलं, सर वाचून दाखवलेलं कोणीही नीट ऐकत नाही आणि ते कधीही प्रभावी नसतं, कधीही नसतं. आणि म्हणून तुम्ही उत्स्फूर्तपणे बोलायला शिकलं पाहिजे, उत्स्फूर्तपणे लिहायला शिकलं पाहिजे. काय होईल जास्तीत जास्त, काय होईल? चुकेल. म्हणजे मी आता जर बोलताना चुकलो तर तुम्ही माझं काय कराल? काहीच नाही करणार, हसाल जास्तीत जास्त. म्हणजे फार काही जात नाही आपलं. पण जर का मी चुकत चुकत बोलायला शिकलो तर जगाच्या पाठीवर कुठेही गेलो आणि कुठल्याही विषयावर मला बोलायला सांगितलं तर मी बोलू शकतो.
लक्षात आलं? म्हणून आजपासून एक लिहून ठेवायचं सगळ्यांनी. पूर्ण तुम्ही जर ऐकलं तर लिहायची काहीही गरज नसते. तुम्हाला अभ्यास करताना तुम्ही कसा अभ्यास केला माहीत नाही, पण आम्हाला अभ्यास करताना शिकवलं होतं, जर शिक्षकांनी जे शिकवलेलं आहे, म्हणजे आता याच्यापुढे पण तुम्ही 11वी जाल, 12वी जाल किंवा आणखीन पुढे कुठल्याही क्षेत्रामध्ये जाल, एवढं लक्षात ठेवायचं की एकही पिरियड मिस करायचा नाही. म्हणजे कोणताही वर्ग, तो शिक्षकाचा जो वर्ग आहे, ते शिकवणार आहेत, तो कधीही टाळायचा नाही. आणि दुसरी गोष्ट आहे, ते काय जे शिकवतात ते जर तुम्ही म्हणजे आत्मीयतेने ऐकलं, कान देऊन ऐकलं, मनामध्ये कुठलेही विचार न ठेवता ते ऐकलं, तर ते थेट आपल्या मेंदूमध्ये बसतं, डबल वाचायची आपल्याला गरज नसते. पहिली गोष्ट, ते सगळं शिक्षकांनी शिकवलेलं ऐकायचं, आपल्याला ते समजलं की नाही आपण स्वतः त्याची पडताळणी करायची, आणि जर का समजलं नाही तर पुन्हा त्या शिक्षकांना शिकवायला सांगायचं. एवढं जर तुम्ही केलं तर तुम्हाला कुठल्याही ट्युशनची गरज लागणार नाही, शिकवणीची गरज लागणार नाही. कारण कुठलाच शिक्षक असा नसतो तर तो समजलं नाही पुन्हा सांगणार नाही, असं कोणीच सांगत नाही. शिक्षक तयार असतात, तुम्ही जेवढं त्यांना विचाराल तेवढं ते तुम्हाला शिकवायला तयार असतात. आपली परिस्थिती अशी आहे की आपण त्यांना विचारत नाही. आपल्या पुस्तकाला पानं किती माहिती तुम्हाला? दहावीला किती विषय आहेत कोण सांगेल? 9. किती एका पुस्तकाला पानं किती किती असतात सर? विषय 9 आहेत.
इतिहास, भूगोल, विज्ञानचे दोन, गणित दोन, असे असे दोन.
समाजशास्त्र म्हटल्यानंतर दोन.
हा ठीक आहे, 9. हा ठीक आहे. एका पुस्तकाला पानं किती किती असतील?
सांगा ना, सरासरी 60-70.
100 200 पानं असतील. 100 पानं, हा बरोबर.
100.
एका पुस्तकाला आपण 100 पानं धरू. तुमचे 9 विषय तुम्ही सांगताय, म्हणजे 6 विषय आहेत, आपण 9 धरूया तुमच्या हिशोबामध्ये. 9 विषयाला समजा आपण 900 पानं धरली, किती? 900. वर्षाचे दिवस किती? 365. दिवसाला किती पानं आली माहिती तुम्हाला? 3 पानं. 3 पानं ही दिवसामधून 3 पानं वाचायला किती वेळ लागतो आपल्याला? अर्धा तास, 1 तास. तुम्ही जर मन लावून ती जर 3 पानं जर वाचली, वर्षभर जर ती प्रॅक्टिस केली तर आपण 100 पैकी 100 मार्क्स मिळवू शकतो. अशी परिस्थिती निर्माण होते. फक्त अभ्यास कसा करायचा हे जर आपण शिकून घेतलं, म्हणजे पहिल्यांदा काय आपण शिकणार आहोत तर शिक्षक शिकवतील ते, त्याच्या नोट्स काढणं, नाही समजलं पुन्हा शिक्षकांना विचारणं, आणि शिक्षकांना विचारल्यानंतर पूर्णतः आपल्या डोक्यामध्ये सगळं बसल्यानंतर पुन्हा घरी जाऊन रिव्हिजन करणं, आणि फक्त 1 तास. आपल्या हातामध्ये सगळ्यांच्या मोबाईल आहे ना, किती वेळ मोबाईलवर असतो आपण?
नाही, आपण सगळे गोरा परिसर लोक, म्हणजे मोबाईल कमी असेल इकडे. म्हणजे आपण 5-5 6-6 तास आमच्याकडली पोरं सतत मोबाईलवर असतात, तुमच्याकडे कमी वेळ असेल, पण त्यातला 1 तास जर तुम्ही दिला तर तुम्ही चांगल्या प्रकारे मार्क्स मिळवू शकता. आता सगळं विसरायचं आहे, सगळं विसरून फक्त करिअरवर लक्ष द्यायचं आहे. तुम्ही जर करिअरवर लक्ष दिलं नाही तर मॅडमने जसं सांगितलं की गाढवासारखी मेहनत करावी लागेल. आपल्या सगळ्या आधीच्या पिढ्यांनी हेच प्रकार केलेले आहेत. म्हणजे गरिबीत जन्माला आली आणि गरिबीत मेली. हे सगळं जर बदलायचं असेल तर आपल्याला आत्ता ज्या वयात जे करायचं आहे तेच करायचं आहे. काय लिहून ठेवायचं? आता या वयात आपल्याला काय करायचं आहे? अभ्यास करायचा. आता अभ्यासच करायचा म्हणजे मौज मजा करायची नाही का? मौज मजाही करायची. पण मौज मजा किती करायची तुम्हाला माहिती आहे? किती करायची? जेवणातील मिठाप्रमाणे. जीवनामध्ये जेवण जे आपण असतो त्याच्यातलं मीठ आणि जेवणातील मीठ मौज मजा त्याच्यातला फरक काय तुम्हाला सांगतो. म्हणजे आपण जर जेवायला बसलो आणि जेवणामध्ये जर मीठ नसलं तर काय होतं? खाता येईल का ते? आळणी लागेल ना. पण ते मीठ जास्त झालं तर पुन्हा ते खारट होतं ना. म्हणजे जेवढं मिठाचं प्रमाण असतं तेवढं जर आपण जीवनामध्ये जर मौज मजा केली, त्याचा जर अतिरेक होऊ दिला नाही आणि प्रामाणिकपणे आपण ज्या क्षेत्रामध्ये गेलोय त्या क्षेत्रामध्ये जर कर्तृत्व दाखवलं तर भविष्यामध्ये आपण राजासारखे जगू शकू. तुम्हाला जर राजासारखे जगायचं असेल, तुम्हाला जर अभिमानाने स्वाभिमानाने आपलं नाव कमवायचं असेल, आपल्या आई वडिलांना सुख समाधान द्यायचं असेल, शिक्षकांना आपला गर्व वाटावा असं जर वाटत असेल तर आजपासून सगळ्यांनी ठरवायचं आहे की आम्ही कर्तृत्ववान होऊ. आणि कर्तृत्ववान व्हायला काय लागतं माहिती? आत्ता या वयामध्ये फक्त आपल्याला अभ्यास करायचा आहे, पूर्ण अभ्यास. म्हणजे आपण शाळेमध्ये जेवढी पुस्तकं आपल्याला शिकवली ती पूर्ण पुस्तकं आपण पूर्णतः डोक्यात जर घातली तर कोणत्याही क्षेत्रामध्ये आपल्याला अपयश येत नाही. कुठल्याच क्षेत्रामध्ये अपयश येत नाही. आता सरांनी मला सांगितलं की आमच्या परिसरामधलीच ही विद्यार्थी मंडळी आहेत, ज्यांच्याकडे पैसा आहे ती इंग्रजी मीडियममध्ये गेली, दुसऱ्या शाळांमध्ये गेली, पण तिथे गेल्यानंतर पण कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना त्या सगळ्या गोष्टी गाठता येत नाही, त्या गोष्टी आपल्या विद्यार्थ्यांना गाठता येतात. कारण आपल्याकडे जे वातावरण आहे, आपल्यामध्ये जी जिद्द आहे, म्हणजे गरिबांच्या मुलामध्ये प्रचंड जिद्द असते.
आपण ठरवलं, आपल्याला चांगली दिशा मिळाली तर आपण काहीही करू शकतो. फक्त आपल्याला दिशा मिळाली पाहिजे, आपल्याला दिशादर्शक मार्गदर्शक मिळाला पाहिजे. आणि हल्ली प्रत्येकाकडे मोबाईल आहे. मोबाईलमध्ये आपण काय बघतो ते सोडून द्या, पण तिथे तुम्ही ज्या गोष्टी हव्यात तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी त्या मोबाईलमध्ये आहेत. म्हणजे आज जर ठरवलं की आम्हाला या क्षेत्रामध्ये जायचं आहे तर त्या क्षेत्रामध्ये जाण्यासाठी काय करायला पाहिजे, त्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी त्या मोबाईलच्या एका क्लिकवर आहेत. म्हणजे आमच्या काळामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारच्या अशा गोष्टी मिळाल्या नव्हत्या, म्हणजे कोणीतरी सांगितल्याशिवाय, कोणीतरी शिकवल्याशिवाय कळत नव्हतं. आता तुम्हाला सांगायची शिकवायची गरज नाही, कारण इंटरनेट तुमच्या मदतीला आहे. आपले राष्ट्रपती अब्दुल कलाम यांनी काय सांगितलं होतं माहिती? त्यांनी म्हणजे त्यांच्या आयुष्याचा पहिला धडा जो होता तो सगळ्या विद्यार्थ्यांना शिकवला होता, सांगितला होता की स्वप्न मोठी पाहायला शिका. छोटी स्वप्न पाहणं हा क्राईम आहे. लक्षात घ्या, आपण आयुष्यभर आम्ही गरीब आहोत गरीब आहोत सांगत बसायचं नाही. आपल्याला आपली परिस्थिती बदलायची आहे आणि बदलायची असेल तर आपण स्वप्न जी आहेत ती मोठी बघितली पाहिजे. म्हणजे छोटी स्वप्न पाहणे हा गुन्हा आहे, हे राष्ट्रपती अब्दुल कलाम यांनी सांगितलंय. म्हणजे कुठलंही आपलं स्वप्न हे छोटं नको, आपलं स्वप्न हे मोठं पाहिजे. आणि ते मोठं स्वप्न जर गाठायचं असेल तर तिथे आपल्याला झेप घ्यायची असेल तर आपल्याला पहिल्यांदा आज वही पेन घेऊन बसावं लागेल, लिहावं लागेल की माझं स्वप्न काय, मी नेमकं काय करणार आहे आणि ते करण्यासाठी मला काय हवं आहे. आणि ते करण्यासाठी तुम्हाला जिथे सहकार्य लागेल तिथे विनोद सर आहेत, प्रमोद सर आहेत, इथे सगळी शिक्षक मंडळी. नेहमी लक्षात ठेवा, शिक्षक मंडळी असतील, समाजातील चांगली धनिक मंडळी असतील, ही कोणाच्या पाठीशी उभी राहतात? कर्तृत्ववान माणसाच्या. तुमचं जर कर्तृत्व नसेल तर तुम्हाला ती आसपास फिरकूही देणार नाहीत. आणि म्हणून तुमचं कर्तृत्व पाहिजे. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. तुमचा हौसला बुलंद पाहिजे, तुमचं ध्येय एवढं मोठं पाहिजे, मजबूत पाहिजे की तुम्ही आकाशालाही गवसणी घालू शकता, एवढ्या जिद्दीने त्या क्षेत्रामध्ये उतरलं पाहिजे. तुमची सगळ्यांची तयारी आहे? किती लोकांची तयारी आहे? कोणाचीच नाही, बरोबर? एक टाळ्या वाजवा तिच्यासाठी पहिल्यांदा तिने. कोणालाही मोठं व्हायचं नाहीये. मागे Okay, good. See it, believe it, do it. एकच मंत्र की ज्या मंत्राने आमचं पूर्ण करिअर बदलून गेलं. आम्हाला त्यावेळेस शालेय जीवनामध्ये सांगण्यात आलं की स्वप्न बघा, आपली प्रत्येकाची स्वप्न एवढी मोठी पाहिजेत की ती स्वप्न सहज आम्ही आमच्या हातामध्ये घेऊ शकतो. ड्रीम it, दुसरं बिलीव्ह it, आणि त्या स्वप्नांवर आपला विश्वास पाहिजे. आपण काय करतो, स्वप्न बघतो आणि बघितल्यानंतर ती आत्मसात होतील का, ती प्रत्यक्षात येतील का, आपल्याला कोणतरी भेटतो आणि सांगतो की हे शक्य नाही आहे आणि आम्ही मागे फिरतो. म्हणून त्या स्वप्नांवर विश्वास ठेवा, do it आणि ती प्रत्यक्ष साकारा. मी हे तुम्हाला याच्यासाठी सांगतोय की वाडा तालुक्यातलं एक पीक नावाचं गाव आहे, त्या गावामधला सगळ्यात गरीब जे घर होतं ते माझं होतं. प्रचंड गरिबीतून आलोय. इथे आमचे मोरे सर बसलेत, म्हणजे आम्ही एकाच वर्गामध्ये होतो. ज्यावेळेस मी कॉलेजला यायचो त्यावेळी फाटलेले कपडे घालून यायचो, की पायामध्ये चप्पल नाही आहे, म्हणजे मी 12वीपर्यंत चप्पलच घातली नव्हती. पण प्रत्येक क्षणाला ठरवायचो, प्रत्येक मिनिटाला ठरवायचो की मी एवढा मोठं होईन, एवढं मोठं होईन की या सगळ्या परिस्थितीवर मात करेन. आणि त्यावेळेस कॉलेजमधली सगळी मुलं हसायची, सगळे सांगायचे हे काय करणार आहेत. कारण मी जेव्हा कृषी विद्यापीठात पहिला आलो, कृषी विद्यापीठामध्ये शिक्षण घेऊन आलो आणि एका वाण्याच्या दुकानामध्ये कामाला लागलो, पाक्करच्या दुकानामध्ये, तेव्हा सगळे माझ्या ओळखीचे सगळे ग्रामसेवक लागले, कोणी कृषी अधिकारी लागले, पण मी नोकरी नाही केली. मी ठरवलं होतं की मी नोकरी नाही करणार, की आपल्याला नोकर व्हायला आवडणार नाही, आपण नोकर होणार नाही, झालं तर साहेब होईल. आणि म्हणून तो साहेब होण्यासाठी पहिल्यांदा मी त्या दुकानात झाडू मारायला लागलो. पहिलं मला जे शिकायचं होतं व्यापार, तो व्यापार मला एका वाण्याच्या दुकानातच शिकता आला असता. आणि म्हणून पहिल्यांदा मी तो व्यापार शिकलो, बाहेर आलो. आज ज्यावेळेस माझी ओळख करून देताना सांगितलं की यांच्या नावाचं नगर आहे, माझ्या नावाचं शरद नगर आहे. आज मी चांगला बिल्डर आहे, बिल्डर असोसिएशनचा अध्यक्ष आहे, प्रमोद सर आणि सगळ्या गोष्टी माहीत आहेत. म्हणजे ज्या गोष्ट काहीही नव्हत्या त्या सगळ्या आत्मसात केल्या, त्या फक्त ड्रीम it, believe it आणि do it या एका मंत्राने. तुम्ही हा मंत्र लिहून ठेवा, तुम्ही सगळ्यांनी ठरवा. मला तर खरं तर प्रमोद सरांना सांगेन, तुम्ही इथे संस्था तुमची आहे, जे इतर मोठ्या शाळांमध्ये होत आहे की वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक बोलवली जातात, त्यांचं अनुभव हे कथन केलं जातं आणि त्या विद्यार्थ्यांमधून निवडली जातात, त्यांना ट्रेनिंग दिलं जातं आणि ती पोरं मोठी होतात. आमचं काय होत आहे, वर्षातून एकदा आमच्याकडे गॅदरिंग होते सर.
वर्षातून एकदा आमच्याकडे गॅदरिंग केलं जातं, आम्हाला एकदा नाचायला मिळतं, एकदा भाषण करायला मिळतं, एकदा आम्हाला आमची कला दाखवायला मिळते. प्रत्यक्षामध्ये कलेच्या क्षेत्रामध्ये जेवढा पैसा आहे, जेवढी प्रसिद्धी आहे, तेवढी कुठल्याही क्षेत्रामध्ये नाही आणि कुठल्याही शाळेमध्ये, म्हणजे आता मोठ्या शाळा सोडून द्या, पण ह्या आपल्याकडल्या शाळांमध्ये या गोष्टी आपल्याला कधीही शिकवल्या जात नाहीत. मी नुकतं बघत होतो, एक शिक्षक चांगली ढोलकी वाजवत होते, मुली ज्यांनी आधी स्वागतगीत गायलं, अत्यंत सुंदर आवाजामध्ये ते गायलं, त्यांचं ते झांज वाजवणं वगैरे जे प्रकार होतात, की ह्याच गोष्टी त्यांना शिकवल्या आणि या क्षेत्रामध्ये आपली जर पुढे पुढे नेली, म्हणजे आमच्यामध्ये उत्तम कलाकार आहेत, आमच्यामध्ये उत्तम खेळाडू आहेत, आमच्यामध्ये अभिनय करणारे उत्तम आहेत, आमच्या मुली अगदी एवढ्या सुंदर गातात की शहरामधल्या कुठलीही गायिका त्यांच्यापुढे झक मारील एवढ्या चांगल्या पद्धतीने गातात, पण आम्हाला वर्षातून एकदा गायला मिळतं. आणि म्हणून प्रत्येक संस्था चालकाने ठरवलं पाहिजे की माझ्या शाळेमध्ये चांगला विद्यार्थी, चांगला कलावंत, चांगला उद्योजक, या सगळ्या गोष्टी प्राथमिक स्तरापासून आम्ही त्या निर्माण करू. त्या जर तुम्ही निर्माण केल्या नाहीत तर असे कित्येक निरोप समारंभ होतील, असे कित्येक विद्यार्थी जातील, पण आम्हाला सांगता येणार नाही की तो माझ्या शाळेतला विद्यार्थी आहे. विद्यार्थ्यांना घडवणं, विद्यार्थ्यांची परिस्थिती बदलणं, विद्यार्थ्यांना कर्तृत्ववान बनवणं याच्यासारखं साहेब पवित्र काम नाहीये. म्हणजे आम्ही नेहमी सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आम्ही 394वी जयंती आता साजरी केली, म्हणजे 400 वर्षानंतर आम्ही शिवाजी महाराजांना विसरत नाहीत. का विसरत नाहीत? त्या माणसाने एवढं मोठं कर्तृत्व उभारून ठेवलं, त्या माणसाने एवढ्या चांगल्या पद्धतीने आमच्या समोर उदाहरणं ठेवली की आम्ही त्यांना चंद्र सूर्य असेपर्यंत विसरू शकणार नाही. त्यांनी माणसं घडवली, त्यांनी स्वराज्य घडवलं, त्यांनी विचार दिला, त्यांनी प्रेरणा दिली, त्यांनी झुंजायला शिकवलं, त्यांनी रडायला शिकवलं, त्यांनी मारायला शिकवलं, मारायला शिकवलं. आणि आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना त्याच पद्धतीने जर उभं केलं तर हेच विद्यार्थी उद्या आपल्या शाळेचं नाव हे सर्वोच्च स्थानावर नेऊन ठेवतील. आणि म्हणून माझे मित्र आहेत प्रमोद सर, म्हणून त्यांना विनंती करतो, दुसऱ्या संस्थेमध्ये गेलो असतो तर सांगितलं असतं फक्त अरे वा तुमची शाळा चांगली आहे, चांगली आहे, चांगली आहे, चांगली आहेच, चांगली नाही अशातला भाग नाहीच आहे, पण जर थोडी आपण कलाटणी दिली, थोडं काही बदल केला, आमच्यातले कलागुण जर ओळखले आणि त्या पद्धतीची लोक जर आम्ही ठेवली शिकवायला, तर ते आमच्या शिक्षकांमध्येही सगळे गुण आहेत. पण शिक्षकांना त्या पुस्तकाच्या पलीकडे आम्ही जाऊनच देत नाहीयेत. पहिला अभ्यासक्रम पूर्ण करा, अभ्यासक्रम पूर्ण कराच, त्याच्याबद्दल काही डाऊट नाहीये. फक्त वास्तव हे बघा की आम्ही ते पुस्तक शिकवल्यानंतर पुढच्या भविष्यामध्ये मला कोण भूगोलाचा प्रश्न विचारणार आहे, मला कोण इतिहासाचा प्रश्न विचारणार आहे, मला कोण ते गणित करायला सांगणार आहे.
म्हणून त्याच्या पलीकडं आमच्या विद्यार्थ्यांना काय हवंय ते जर आम्ही दिलं तर आज हेच विद्यार्थी चांगल्या पद्धतीने कार्यरत होतील, त्यांचं जीवनमान घडेल. एक विद्यार्थी घडणं म्हणजे त्याच्या पुढच्या सगळ्या पिढ्या घडवणं. लक्षात घ्या, नाही एक विद्यार्थ्यांनी जर ठरवलं की तुम्ही जर चांगले मोठे झालात तर तुमचं कुटुंब, तुमचे नातेवाईक, तुमची सगळी परिस्थिती पालटते आणि याचं सगळंच सगळं श्रेय आमच्या संस्थेला जातं, आमच्या शिक्षकांना जातं. आणि म्हणून आज ज्या पद्धतीने ही शाळा उभारली गेली आहे, अगदी शून्यातून सगळं उभं केलंय. विनोद सरांनी जी मेहनत घेत आहेत, ते खरं तर त्यांनी मना बोलवायचं कारण त्या होतं की बाहेरची कोणतरी आलं पाहिजेत लोक, आमच्या विद्यार्थ्यांशी बोलले पाहिजेत, आमच्या विद्यार्थ्यांनी काहीतरी शिकवलं पाहिजे, सांगितलं पाहिजे आणि त्यांच्यामध्ये बदल घडला पाहिजे. विनोद सर असा विचार करणारी जी शिक्षक मंडळी आहे ती सध्या तरी कुठल्याही संस्थेमध्ये दिसत नाहीत. संस्थांमधील राजकारण करण्यामध्ये त्यांना वेळ नसतो, त्याच्यामुळं त्यांना ती वेळ नसते. आपल्याला मात्र आपले विद्यार्थी हे आपल्या कुटुंबातील आहेत, हे आपले घटक आहेत असं समजून, कारण ह्या विद्यार्थ्यांमुळे शाळा चालतात, संस्था चालतात आणि म्हणून त्या संस्थांमधून गेलेले जे विद्यार्थी आहेत ते जर जगाच्या पाठीवर कर्तृत्ववान राहिले तर नावही आपलं होतं. आणि माझं सगळ्यात जास्त तळमळ ती गरिबांच्या मुलांसाठी असते की गरिबांची मुलं ही वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये पुढे आली पाहिजेत. म्हणजे उद्या ही मुलं कोणी सांगितलं की डॉक्टर होतील, तुम्ही सांगितलं अजिबात होणार नाही, कारण आज डॉक्टरला जाण्यासाठी जी आहे परिस्थिती ती आमच्या विद्यार्थ्यांची नाही आहे. आमचे विद्यार्थी चांगले इंजिनियर होतील, नाही होणार, कारण तिथे बाहेर जाऊन शिक्षण घेऊन राहणं हे आमच्या वडिलांची परिस्थिती नाही आहे. म्हणजे आमचं करिअर ही आमची परिस्थिती ठरवते आणि म्हणून त्या परिस्थितीवर मात करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी कार्यरत झालं पाहिजे. व्हाल कार्यरत नक्की? काय ठरवाल तुम्ही? काय ठरवाल? मुलींनी एक गोष्ट लक्षात ठेवायचं की आपल्याला म्हणजे आपण जर शिकलो नाही तर काय होईल आपलं? 12वी, जास्तीत जास्त 12वीपर्यंत आपण जातात ना, 12वी किंवा BA होईल, काय होईल लगेच? लग्न करतात ना लगेच आपल्याकडे. लग्न कसं करतात?